गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. आज आईच व्हिडिओ उशीर उशीरच झालाय. सगळं काम आवरलंय बाहेरचं, गुरंही बांधून धुणं धुतलंय, वाळू घातलंय सगळं. मोटर चालू केली पण टाकीत पाणी लावलंय.
लावलंय व्हय?
हम्म. चला भाकरी टाकायच्या त्या, सगळं आवरून घेतलंय बाहेरचं. दोन चार भाकरी राहिल्यात करायच्या, तेवढ्या करायच्या त्या. उशीर चालता. आज शनिवार, पोरं गेली शाळेत, त्याच्यामुळं नाही काय हे म्हणलं. दहा साडे दहा वाजले, जातोय तवर व्हिडिओ. बापू जेवलं, ती जेवलं. गुरांना ऊस नव्हता ना, मग ऊस आणायला जायचंय. आत्यान बापू गेल्यात ऊस आणायला. गुरं नेऊन बांधली तरी तिकडं चरायला. सकाळ धरून त्यांना काहीच नव्हतं, काल ऊस नाही आणला, मग आज गेलं तर आणायला. छान अशी ज्वारीची भाकरी करायची. गुरं पण बांधल्यात तिकडं चरायला. मला दाखवते. बरेच जण म्हणतात रेश्माताई काय घ्यायचं तुमच्या व्हिडिओमधलं, तर काय जे आहे ते आहे. भाजी झाली आहे, तिकडे ठेवली आहे, भाजी केली. चला तर भाकरी थापते आता. तिकडे गुरं चराय बांधले ते. हिरगच भरली. ती मका दिसते ना, ती मका भिजवायची, पण आज आणि उद्या आमच्याकडे लाईट नसते. पाऊस भरपूर झाला आणि येऊन पाऊस येऊन बंद झाला, पण आता हे पेरलेले बारकी बारकी धानं भिजवावं लागणार आहे. ती हिर हो का, हिर आता गच्चच भरली. तिकडं गुरं बांधले ती. कपडे फुपडे सगळं धुवून झालं, भाकरीच राहिल्या होत्या. भाजी घातली होती शिजायला. म्हणलं चला एक व्हिडिओ काढूनच टाकावं, काढायचा राहिला होता म्हणल्यानंतर ना. रासार काम असं, त्यामुळं इरबळ सकाळपासून जी झोपते ती सारी. अजून दोन कुठे गेली, एक तिकडं वाट्या वाजतेली सगळे असे मस्त. चला, कसा वाटला व्हिडिओ सांगा सगळ्यांना. शुभ सकाळ.